पाठी बघू शकता, धुलीवंदन चालू झालेलं आहे माझ्या गावचं. आपल्या होड्या सजवलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आजचा ब्लॉग आपला आहे रंगपंचमीचा. तर धूळ निघालेली आहे, म्हणजे जी रंगपंचमी धूळ असते ना ती प्रत्येक मंदिरात घेऊन जातो आम्ही, म्हणजे गावातील लोक. तर ती धूळ निघालेली आहे, तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, धूळ निघालेली आहे. आपण थोडासा उशीर झाला आपल्याला. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मग जाऊया, आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. माझ्या पाठी बघू शकता, धुलीवंदन चालू झालेलं आहे माझ्या गावचं. धुलीवंदन निघालेलं आहे, थोडीशी गर्दी कमी आहे, थोडं थोडं पुढं पुढे जाईल ना तशी गर्दी वाढत जाईल, तुम्ही बघा.
प्रत्येकाने आपल्या आपल्या होड्या सजवलेल्या आहेत. या साईडला पण बघा, छोट्या मोठ्या होड्या एकदम सर्व. पोरं बघा मजा करतात, एन्जॉय, रंगपंचमी खेळतात. भावना आपण गणेश मंदिरात आलोय.
तर भावांनो, आपण धूल जी होती ना ती प्रत्येक मंदिरातून आता आपण जाऊन आलेलो आहे. पूर्ण मंदिर म्हणजे गावातली जेवढी मंदिर आहेत, आपल्या गावदेवी मंदिर, राम मंदिर, हनुमान मंदिर, गणपतीचं मंदिर, जेवढी मंदिरं होती त्या मंदिरातून आपण आता जाऊन आलेलो आहोत. आता अरे वा वा वा,
हॅपी होली.
हॅपी होली.
हॅपी होली.
तुरबाड गावची हॅपी होली.
रंगपंचमी धुलीवंदन एकत्रच. आता आम्ही जाणार कुठं?
तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विहिरीवर होळी जाणार आम्ही.
विहिरीवर नाही, होडीत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा.
आमची होळी बा, आमची बारक्याची होळी,
बघायला विसरू नका.
अरे बापरे, गलीतली होली.
गल्लीतली होळी.
Happy Holi, happy Holi Sonu, happy Holi.
Holi.
रवीला
भाऊ या. हॅपी होली दशरथ भाऊ.
किती मित्रांनो, 5-5, 6-6 लाखाचा खर्च होलीला. मटण आणतील, दारू आणतील, नाही बॅग नाही जास्त आली यावर्षी. कुठला येतो कुठल्या साईडला? कुठल्या साईडला नाही 90% नाही.
ये.
ये करना यार, बस का यार. हॅपी हॅपी होली, हॅपी होली. एक सेल्फी निकालना यार, मजा यार तो.
पण छोट्या मुलांपण संगत पण होळी थोडी खेळायची. बघा, हे बघा, कलर लावतात मला. हॅपी होली.
होळी व धुलीवंदनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हॅपी होली.
हॅपी होली, हॅपी होली. जय श्रीराम.
जय श्रीराम. एक सेल्फी निकालो.
मामा, माझा मित्र, हा जुने मित्र आहेत, एकमेकाला कधी विसरत नाही, कोणताही सण असो. तुम्हाला दोघांना पण हार्दिक शुभेच्छा.
चप्पल पडले.
सबस्क्राईब आहेत आपल्या चॅनलचे, वेळोवेळी आपला व्हिडिओ बघतात, लाईक पण करत असतात.
लाईव्ह पण बघतात आणि वेळोवेळी आपल्याला मदत पण करतात.
खास आपले सबस्क्राईब आहेत, यांच्यासाठी पण एक लाईक करा. गोपाल लोधी साहेब.
लोधी.
तर भावांनो, इकडचं कार्यक्रम झालेला आहे, म्हणजे इकडचं जेवढं होतं ना तेवढं झालेलं आहे. तर आता आपण जाणार होडीत, म्हणजे पुढचा व्हिडिओ आपला होडीतला आहे. म्हणजे गावात जे लोकांचे होड्या आहेत ना ते घेऊन आपण धुलीवंदनासाठी खाडीत जाणार आहोत. तर तो व्हिडिओ स्किप करू नका, बघा. चला मग जाऊया होडीतला, आपण व्हिडिओ शूट करणार आहोत मित्रांनो.